काल दुपारी सुमारे 3 वाजण्याच्या सुमारास गणेशपेठ परिसरातील एका हॉटेलमधून पोलिसांना फोन आला. फोन करणाऱ्याने माहिती दिली की एका खोलीत ग्राहक आतून लॉक करून बसला असून तो दरवाजा उघडत नाही आणि कुणालाही प्रतिसाद देत नाही. माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दरवाजा आतून बंद असल्याने पंचांच्या उपस्थितीत दरवाजा तोडून उघडण्यात आला. दरवाजा उघडताच खोलीत एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. प्राथमिक तपासात सदर तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. खोली पूर्णपणे आतून बंद असल्याने आत्महत्येचा प्राथमिक निष्कर्ष पोलिसांनी काढला आहे. हॉटेल मालकाकडे चौकशी केली असता मृत तरुण हा पीजीमध्ये राहणारा विद्यार्थी असल्याची माहिती समोर आली आहे. तरुण कॉलेजला जात असल्याचेही सांगण्यात आले. घटनेची माहिती मिळताच मृत तरुणाच्या नातेवाईकांना कळवण्यात आले. वडील, नातेवाईक, मित्र आणि बॅचमेट घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम 194 अनुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. मृत्यूमागचं नेमकं कारण काय याचा शोध पोलीस घेत आहेत.
काल दुपारी 3 वाजता दरम्यान आम्हाला फोन आला हॉटेल अर्जुनमधनं की असं असं एक कस्टमर आहे आणि त्यांनी आतमध्ये लॉक केलेला आहे आणि तो उघडत नाही आहे, रिस्पॉन्स करत नाही आहे. त्या अनुषंगानं आमचे डे ऑफिसर PSI Tade घटनास्थळी गेले. तिथं बघितलं तर डोअर बंद होतं. डोअर बंद झाल्यानंतर डोअर उघडायचं होतं आम्हाला, तर वरती जी खिडकी होती तिथून ते काच फोडून आम्ही आतमधलं ते जे वरचं हे असते, लॉक असते, ते काढलं आणि डोअर ओपन केलं. तर तिथं प्रथमदर्शनी एक मुलगा आत गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं दिसत होतं. आतमधले सगळे डोअर बंद होते. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ पण घटनास्थळावर गेलो. तिथे हॉटेल मालक, हॉटेल जे मॅनेजर होते त्यांना विचारपूस केली. त्यांनी सांगितले की हा मुलगा ऋत्विक सागरसिंग ठाकूर आहे, त्याचं वय वर्ष 26 वर्ष आणि राहणार बुलढाणा. तो 26 तारखेपासून त्या हॉटेलमध्ये होता आणि त्यांनी सांगितलं की हा PG first इयरचा स्टुडंट आहे, म्हणजे त्याचं जाणं येणं होतं कॉलेजला, त्याच्यामुळे त्यांना माहीत होतं ते. सदर घटनेसंबंधानं तात्काळ एक आमची FSL team आली आहे. त्यांनी घटनास्थळावरील ज्या ज्या गोष्टी त्यांना घ्यायच्या होत्या सगळ्या घेतल्यात त्यांनी. त्यानंतर आम्ही त्यांचे जे वडील आहेत त्यांना फोन केला. फोन करून सदर घटनेची माहिती दिली. त्यांच्या माहितीवरनं लगेच त्यांच्या डिपार्टमेंटचेच HOD Shri Kumre हे पण घटनास्थळी आले. त्यांना आम्ही विचारलं, त्यांनी सांगितलं की त्याचे वडील हे त्याचे बॅचमेट आहेत आणि त्यांच्याशी कंटिन्यू त्यांचं बोलणं सुरू होतं. सदर प्रकरणी इन्क्वेस्ट पंचनामा, घटनास्थळ पंचनामा केलेला आहे, इन्क्वेस्ट पंचनामा केला आणि त्याच दिवशी PM पण झालेला आहे आणि बॉडी त्यांचे वडील सागरसिंग ठाकूर यांना हँडओव्हर केलेली आहे. सदर प्रकरणात पोलीस स्टेशन गणेशपेठ येथे मर्ग क्रमांक 7/26 कलम 194 BNSS प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील चौकशी सुरू आहे.